आता अस्सल कोल्हापूरी चप्पल ओळखणं अधिक सोपं होणार आहे. कोल्हापूरी चप्पलमध्ये आता क्यूआर कोड आणि एनसीएफ चीप असणार आहे. नकली दर्जाहीन चप्पल बनवणाऱ्यांना चाप बसेल. कोल्हापूरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांना जागतिक बाजारपेठ अधिक क्षमतेनं खुली व्हावी यासाठी अनेक संकल्पना राबवण्यात येतात. तर कोल्हापूरी चपलेच्या बनावटगिरीला आळा घालण्यासाठी क्यूआर कोड आणि तसंच ब्लॉकचेन प्रणाली आणि एन एफ सी चिपचा वापर करून अस्सल कोल्हापूरी दिशेनं कोल्हापुरीच्या दिशेनं पाऊल टाकले जाणार आहे. विशेष म्हणजे ग्राहकानं चप्पल विकत घेतल्यानंतर N F C tag embed करून कम्प्युटरच्या आधारे संबंधित ग्राहकाचं नावही ट्रेसमध्ये जोडण्यात येतं आणि त्यात बदलही करता येत नाही.
प्रमाणपत्र आहे तर जी I tag प्रमाणपत्र मला बघता येईल का? मला हे बघायचं आहे की ह्या कोल्हापुरी चपलेचा इतिहास काय. त्यानंतर मग पूर्ण ट्रेसेबिलिटी, म्हणजे जी शेवटी पॅकिंग झाली तर पॅकिंगच्या अगोदर कलर पॉलिश झालं, अपर फिटिंग झालं, असे विविध प्रकारचे जे स्टेप्स करण्यात आले, हे स्टेप्स कसे कसे केले, काय काय केले, ह्याची सगळी माहिती तुम्हाला बघायला मिळते, कारण की हे सगळे ॲप्लिकेशन थ्रू आहे. वरून जर का मला हे ब्लॉकचेनवरती रिअल टाईममध्ये व्हेरीफाय करायचं असेल तर मी ते देखील करू शकतो. की हे आता सध्या तुम्ही जे बघत आहात तर ते रिअल टाईममध्ये पब्लिक ब्लॉकचेन पॉलिगन म्हणून आम्ही वापरत आहोत, त्याच्यावरती ते व्हेरीफाय करत आहेत की आम्ही टाकलेली माहिती ही तीच आहे ना जी कोल्हापुरी चप्पल बनत असताना ॲप्लिकेशन थ्रू टाकली गेली होती.